आमच्या मनात नाच रे गणिता नाच, नाच रे गणिता आमच्या मनात नाच रे गणिता नाच. बेरीज वजाबाकी जमली रे, गुणाकार भागाकार कळला रे. बेरीज वजाबाकी जमली रे, गुणाकार भागाकार कळला रे. चिन्हाचे नियम सोबतीला घेऊन करूया पुढे प्रवास. चिन्हाचे नियम सोबतीला घेऊन करूया पुढे प्रवास. नाच रे गणिता आमच्या मनात नाच रे गणिता नाच, नाच रे गणिता आमच्या मनात नाच रे गणिता नाच. नैसर्गिक संख्या आल्या रे, शून्य घेऊन पूर्ण झाल्या रे. नैसर्गिक संख्या आल्या रे, शून्य घेऊन पूर्ण झाल्या रे. शून्याच्या आधी आहे ऋण संख्या, पूर्णांक होऊन नाच. शून्याच्या आधी आहे ऋण संख्या, पूर्णांक होऊन नाच. नाच रे गणिता आमच्या मनात नाच रे गणिता नाच, नाच रे गणिता आमच्या मनात नाच रे गणिता नाच. विभाज्यता मला कळली रे, सरासरी शेकडेवारी काढली रे. विभाज्यता मला कळली रे, सरासरी शेकडेवारी काढली रे. लसावी मसावी नफा आणि तोटा व्यवहार करू झकास. लसावी मसावी नफा आणि तोटा व्यवहार करू झकास. नाच रे गणिता आमच्या मनात नाच रे गणिता नाच, नाच रे गणिता आमच्या मनात नाच रे गणिता नाच. धन्यवाद.